नमस्कार, शिल्पा होम किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ओला मटार आणि पनीरचा पराठा कसं बनवायचं ते बघणार आहोत. भरपूर सारण भरलेला हा असा खमंग आणि चविष्ट पराठा खूपच छान लागतो. सध्या बाजारात हिरवा मटार भरपूर प्रमाणात मिळतोय, तर आपल्याला सुचत नाही की काय बनवायचं, तर हा पराठा तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. दुसरं म्हणजे माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. चला तर मग आता पराठ्यासाठी लागणारं कणिक मळून घेऊया. तर इथे मी साधारण दोन ते अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला अगदी मऊ असं मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मी अर्धा चमचा मीठसुद्धा टाकलेलं होतं आणि हे पीठ अगदी मऊ असं मळून घेतलंय. आणि आता हे पीठ साईडला ठेवूया. आता आपण सारणाची तयारी करूया. तर सारणासाठी मी दोन वाटी ओला मटार घेतले, त्यानंतर पाव वाटी लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि थोडं आल्याचा तुकडा घेतले. तर आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता हे आपण मिक्सरमधून थोडं जाडसर असं वाटून घेणार आहोत. तर बघू शकता, हे अगदी मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. खूप अगदी बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. तर गॅसवरती एक पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता तेल छान तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी हे टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. मंद गॅसवरती मोहरी आणि जिरं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे झालेलं आहे. यामध्ये मी साधारण अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलाय आणि हा कांदासुद्धा तेलावरती छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी तीन ते चार मिनटं हे कांदा आपण छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करू. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धणे जिरे पावडर हे घेतलेलं आहे. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर थोडी कमी वापरली तरी चालेल आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले सगळे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण वाटलेलं मटारचं मिश्रण जे आहे ते यामध्ये टाकून घेऊया आणि ते मसाल्यांमध्ये छान असं परतून घ्यायचं.
इथे आपण मटार शिजवून किंवा वाफवून घेतलेला नाही, आपण डायरेक्ट कच्चाच मटार इथे वापरलेला आहे. त्यामुळे आपण हे मसाल्यामध्ये परतून झालं की झाकण देऊन साधारण पाच मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. मटार शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटं जरी वाफवून घेतलं तरी पुरेसं आहे. तर मी पाच मिनिटासाठी झाकण देऊन छान हे वाफवून घेतलं. हे असं छान शिजवून घेतलं की यामध्ये वापरलेलं लसूण, आलं, मिरची याचा कच्चेपणासुद्धा निघून जातो आणि छान सुगंध सुटलेला आहे. तर आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्येच आपण पनीरसुद्धा वापरणार आहोत. तर मी पनीर अगदी स्मॅश करून घेतलं आहे. हे वाटीभर मी पनीर इथे वापरलेलं आहे. त्याचबरोबर एक वाटी उकडून स्मॅश करून घेतलेला बटाटा, हे साधारण दोन मध्यम आकाराचे मी बटाटे उकडून घेतले आणि ते व्यवस्थित स्मॅश करून घेतले. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मटारमध्ये बटाटा आणि पनीर वापरल्यामुळे टेस्ट अगदी अप्रतिम लागते, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर आता हे बघू शकता तुम्ही, हे मिश्रण सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेऊया आणि परत हे मिक्स करून साधारण दोन ते तीन मिनटं असं छान परतून घ्यायचं. आता सारण आपलं तयार आहे. एका बाउलमध्ये काढून ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि आता आपण पराठे लाटायला घेऊया. तर एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा सुक्या पिठामध्ये घोळून घेतला आणि चपाती लाटून घेतली. चपाती लाटताना ही चपाती अगदी पातळ, जेवढी शक्य होईल तेवढी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तर ही चपाती झालेली आहे लाटून आणि आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर भरपूर अगदी आपण सारण यामध्ये भरणार आहोत. तर मी हे सारण यामध्ये भरून घेते आणि इथे आपण त्रिकोणी आकाराचे पराठे बनवतोय. तर सारणसुद्धा आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूच्या कडा या एकावर एक अशा आपण दुमडून घेणार आहोत. तर कडेला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे कडा सुटणार नाहीत. जेव्हा आपण पराठा शेकू त्यावेळेस ज्या कडा आहेत त्या सुटणार नाहीत, त्यासाठी चपातीच्या कडांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण हा पराठा असा फोल्ड करून घेतलेला आहे. आणि हलक्या हाताने हे असं वरून प्रेस करून घ्यायचं, लाटायचं नाही आपल्याला, फक्त हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. जे सारण आहे ते एकसारखं पसरेल. आणि आता गॅसवरती मी तवासुद्धा तापवून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आता हा तयार केलेला पराठा आपण शेकून घेऊया. तर दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असं शेकून घ्यायचं. तुम्ही पराठ्याला तेल, तूप किंवा बटर काही लावू शकता. मी ते तेलाचाच वापर केलेला आहे. गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरती छान असं दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त टम्म असं फुगलेला आहे पराठा.
तर हा एक पराठा आपला तयार झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा पराठे मी करून घेते. तर अजून एक पराठा मी तुम्हाला लाटून दाखवते. तर चपाती सुरुवातीला अगदी पातळ अशी लाटून घ्यायची, त्यानंतर सारण पसरवायचं. तुम्हाला चौकोनी आकारामध्ये जर का लाटायचं असेल पराठा तर सारण पसरवताना सुद्धा मग चौकोनी आकारामध्येच पसरवायचं आणि चपातीच्या कडा ज्या आहेत त्या दुमडून घ्यायच्या. तर आता मी हे सगळे पराठे मी त्रिकोणी आकारामध्येच बनवत आहे. आणि हा सुद्धा आपला पराठा तयार झालेला आहे. तर हलक्या हाताने वरून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि आता हा पराठा सुद्धा आपण शेकून घेऊया. हे मस्त गरमागरम पराठे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी सुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. खूपच छान आणि खमंग असे हे पराठे तयार होतात. नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये सुद्धा नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि मस्त गरमागरम पराठे आपले तयार झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दहीसोबत किंवा चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. आता मी तुम्हाला एक पराठा आतमधून दाखवते की सारण किती भरलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी भरपूर असं सारण आतमध्ये भरलेलं आहे. आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.